आई वडील विभक्त झाले, मुलगी वडिलांसोबत राहतीये, पण तिला अत्याचाराला सामोरं जावं लागलंय तिच्या आईमुळं. ऐकून थोडं आश्चर्य वाटेल, पण पोटच्या मुलीवर बलात्कार होऊ देणारी आणि ते कुणाला सांगू नको म्हणून धमकावणारी मुलीची आई असते तेव्हा काय बोलावं हे सुचत नाही. ही घटना घडली आहे उत्तर प्रदेशमध्ये. वारंवार अत्याचार झालेली अल्पवयीन मुलगी सध्या रुग्णालयात उपचार घेतीये आणि सगळं उघड करणारा मुलीचा पिता आहे हे विशेष. मुलीच्या आईनं आपल्याच लेकीसोबत असं का केलं? ते अत्याचार करणारे कोण आहेत? पोलीस काय कारवाई करतायत? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी स्वाती पाटील. ही बातमी तुम्ही पाहताय lokmat.comवर. फरीदाबादमध्ये राहणारं एक जोडपं काही वर्षांपूर्वी घटस्फोट घेऊन विभक्त झालं. त्या दोघांची एक मुलगी आहे जी तिच्या पित्याबरोबर राहतीये. मुलीचे आई आणि वडील एकाच शहरात राहतात, पण वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. मुलगी वडिलांच्या घरी राहत असूनही आईवर असलेल्या प्रेमामुळं ती कधी कधी आईला भेटायला जायची तिच्या घरी. पण सुरक्षित समजल्या जाणाऱ्या तिच्या आईच्या घरातच तिला अत्याचाराला सामोरं जावं लागलं. ही मुलगी जेव्हा तिच्या आईला भेटायला घरी जायची तेव्हा तिथं मुलीच्या आईचा मित्र असलेला रिभू त्यागी नावाचा एक व्यक्ती असायचा, अशी माहिती मुलीनं पोलिसांना दिली आहे. हाच रिभू त्यागी मुलीवर वारंवार अत्याचार करत असल्याचं आता समोर आलंय. धक्कादायक बाब म्हणजे ज्यावेळी मुलीनं आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराबाबत आईला माहिती दिली त्यावेळी कजाग आईनं मुलीलाच धमकावलं. घडणाऱ्या प्रकाराची कुठेही वाच्यता करायची नाही असं मुलीच्या आईनंच तिला सांगितलं. या सगळ्या प्रकारामुळं घाबरलेल्या त्या मुलीनं कुणालाच काही माहिती दिली नाही. पण हे सगळं किती काळ लपून राहणार होतं? अखेर त्या अत्याचाराला वाचा फुटली. सततच्या शारीरिक अत्याचारानं मुलीची तब्येत बिघडली. ज्यावेळी वडिलांनी मुलीला आपुलकीनं तब्येत बिघडण्याचं कारण विचारलं तेव्हा घडलेला सगळा प्रकार मुलीनं आपल्या पित्याला सांगितला. यानंतर मुलीला घेऊन तिच्या वडिलांनी फरीदाबाद पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांना सगळा घडलेला प्रकार मुलीनं कथन केला. पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई सुरू केली आणि आपली सूत्र हलवली. पोलिसांनी मुलीची आई आणि तिचा मित्र रिभू त्यागी अशा दोघांना अवघ्या 6 तासात अटक केली. पोलिसांनी आधी मुलीच्या आईला तिच्या राहत्या घरातून अटक केली, पण रिभू त्यागी जो या प्रकरणातला मुख्य आरोपी होता तो मात्र फरार झाला होता. त्यामुळे पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. उत्तर प्रदेशमधल्या मेरठमधून पोलिसांनी रिभू त्यागीला अवघ्या 6 तासात अटक केली. या दोघांकडे पोलिसांनी कसून चौकशी केली तर रुग्णालयात असलेल्या मुलीनं दिलेल्या माहितीनुसार रिभू त्यागी यानं या अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या सगळ्याबद्दल कुणाला काही सांगायचं नाही यासाठीही मुलीला रिभू त्यागीनं धमकावल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. आणि या सगळ्यात मुलीच्या आईनंही आरोपी रिभू त्यागीची साथ दिल्याची माहिती समोर आली आहे. मुलीच्या आईनंही मुलीला तोंड बंद ठेवण्यासाठी धमकावल्याचं समोर आलंय. पोलिसांनी मुलीची आई आणि मुख्य आरोपी रिभू त्यागीला अटक करून न्यायालयात हजर केलंय. या दोघांनाही न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. या दोघांवर मुलीला धमकावण्यासह पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोक्सो हा कायदा अल्पवयीन मुलांवर होणाऱ्या अत्याचारांबाबत संरक्षण देणारा कायदा आहे. या अंतर्गत आरोपीला कमीत कमी 10 वर्ष ते 20 वर्ष इतक्या कठोर शिक्षेची कायद्यात तरतूद करण्यात आली आहे. या सगळ्या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.